का मग तुम्ही कायम आम्हाला त्रास देत राहता मग.
जय भीम सर्वांना. शिंगाडी ग्रामपंचायतीमधील पुनर्वसनाचा प्रश्न हा अतितटीचा प्रश्न बनून गेलेला आहे. या प्रश्नासाठी आम्ही जवळपास पंचवीस वर्ष झाले शासनासोबत झगडत आहोत. कशासाठी आहे आमचा लढा? आमचा लढा फक्त या गोष्टीसाठी आहे की जे हतनूर धरणाचं बॅकवॉटरचं पाणी आहे ना, ते आमच्या घरांमध्ये शिरतंय आणि आमच्या जगण्या मरण्याचा प्रश्न बनून गेलेला आहे. जो लढा पंचवीस वर्षापासून आपण आम्ही सुरू केला होता तो आता अंतिम टप्प्यात येऊन सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाहीये. शासनाच्या दारी आम्हाला आमरण उपोषण करावं लागते. शासनाला खंत वाटण्याची गोष्ट एवढं लक्षात घ्या. किती अर्ज द्यायचे? अर्ज देऊन देऊन आमच्याकडे अर्धा एक किलो रद्दी साचले, त्याचा मृतदेह करावा लागतंय अशी पाळी आलेली आमच्यावर. हे मृतदेह आपण बघू शकता. ही सगळे अर्ज आम्ही शासनाच्या दारात टाकत आहोत. आज शासनाला आम्ही विचारणा केली असता शासनाकडून एकही आम्हाला उत्तर मिळत नाही अपेक्षित की ज्याने आमचा काहीतरी उद्धार होऊ शकतो बाबा. की बाबासाहेब आंबेडकर जे म्हणतायत की दलितांनी एकवटलं पाहिजे आणि स्वतःचा उद्धार केला पाहिजे, आमची घरच आम्हाला देत नाहीत. पाण्यापासून घरापर्यंत अजून किती वर्ष दलितांना या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये संघर्ष करावा लागणार आहे हे माहिती नाही. लोकशाही जिवंत आहे का नाही देशामध्ये? या ठिकाणी आम्ही अकरा मार्च दोन हजार पंचवीसला एक निवेदन दिलं होतं की साहेब तीस एप्रिलपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आपण या गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आम्ही मे महिन्यामध्ये आमरण उपोषण घेतल्याशिवाय राहणार नाही. तीस एप्रिलपर्यंत त्यांनी कोणत्याही प्रकारची हालचाल केली नाही. साध्या नोटिसा ज्या आम्हाला यायला पाहिजे होत्या त्या नोटिसा सुद्धा आलेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आज मे महिन्याच्या पाच तारखेला हे आमरण उपोषण घ्यावं लागलं. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या काय काय आहेत? आमची सगळ्यात पहिली मागणी आहे की यामध्ये शासन दरबारी आम्ही जेव्हा जातोय ना तेव्हा आम्हाला अधिकाऱ्यांकडून उत्तर भेटतंय की लवकरात लवकर तुमचं काम आम्ही करतोय, लवकरात लवकर तुमचं आम्ही काम करतोय. पण शासनाचं लवकर कधी उगवेल आम्हाला माहिती नाही. शासनाचं लवकर दोन वर्षांनी उगवू शकतं, मग तिथपर्यंत आम्ही आमची लेकरं बाळं घेऊन त्या घरांमध्ये दोन वर्ष राहायचंय का? पंचवीस वर्ष आम्ही अगोदरच राहून गेलेलो. अशी असणारी परिस्थिती आहे ना की पावसाळ्यामध्ये ती घरं जर का पळाली ना आमच्या अंगावरती एक दोन जीव मरू शकतो. तुम्ही यायला तिथं तयार होत नाही. अधिकारी जेव्हा तपासणीसाठी येतात ना तेव्हा ते शेतामध्ये फिरतात, आमच्या घरांमध्ये फिरून बघा काय परिस्थिती आहे. तर एसी गाड्यांमध्ये फिरून बघता, एक दिवस आमच्या घरांमध्ये राहून बघा, कळेल की कशी असते गरिबाची परिस्थिती. पावसाळ्यामध्ये राहणं कसं असतं, हिवाळ्यामध्ये राहणं कसं असतं, हिवाळ्यामध्ये हिव थंडी कशी वाजते, ती पावसाळ्यामध्ये पाणी कसं सहन करावं लागतं हे कळेल आपल्याला. बरं, तो प्रकल्प काय आमचा खाजगी प्रकल्प नाहीये की आम्ही तिथं आमच्या घरं एम I D C बांधणार आहोत म्हणून. शासनाचा प्रकल्प आहे ना. मग शासनाची जबाबदारी आहे की शासनाची जबाबदारी आहे की आमची घरं संपादित, भूमी संपादित करून आमचे पुनर्वसन योग्य त्या मार्गाने केलं पाहिजे. बरं, फक्त पुनर्वसनाचा प्रश्न नाहीये. पुनर्वसन झाल्यानंतर आम्हाला प्लॉटी मिळाल्यानंतर तिथे रस्ते मिळाले पाहिजे, लाईट मिळाली पाहिजे, पाण्याच्या सगळ्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, जगण्याचा मार्ग मिळाला पाहिजे. हे जर का आम्हाला तुमच्या दारी कोकलून कोकलून सांगावं लागत आहे ना तर या देशामध्ये स्वातंत्र्याचा काही उपयोग झाला नाही एवढं लक्षात घ्या.
आम्ही मान्य करतो की शासनाजवळ तालुक्यातली इतरही गावं असतील, त्या गावांमध्ये बरेच प्रश्न असतात, पण आमचा प्रश्नही साहेब पंचवीस वर्षापासून रखडलेला आहे. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतोय की आम्हाला आता न्याय पाहिजे. पर्याय उरलेला नाही आमच्या पुढे. त्या धरणाच्या पाण्यापेक्षा आमच्या डोळ्यात पाणी जास्त आहे. आमची मागणी एकच आहे की या ठिकाणी उपवि उपविभागीय प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांच्या लेटर हेडवरती आम्हाला तारखे आणि वारनिशी सही सहीनिशी लिहून द्यावं की ते कोणत्या तारखेला या गावातलं भूसंपादन करतील, कोणत्या तारखेला या गावात खुणा काढतील, कोणत्या तारखेपर्यंत या गावाचं पुनर्वसन शंभर टक्के निकाली लावतील. जिल्हाधिकारी यांनी स्वतः या प्रकरणामध्ये लक्ष घालून या प्रकरणाला न्याय देणं गरजेचं आहे. त्यानंतर आमची अशी मागणी आहे की ज्यावेळेस आपण भूमी संपादनासाठी तिथे याल तेव्हा कडेकोट पोलीस बंदोबस्त घेऊन या, कारण जेव्हा जेव्हा आपण भूमी संपादनासाठी येत आहे तिथं गोंधळ माजतोय आणि गोंधळ बघून आम्हाला फक्त तोंड दाखवण्यासाठी अधिकारी येत आहेत. मी बरोबर बोलतोय गावकरी मित्रांनो?
बरोबर आहे, बरोबर आहे.
एखादा अधिकारी ज्यावेळेस त्या गावामध्ये तपासणीसाठी येतोय किंवा भूमी संपादनासाठी येतो ना, तर त्यानंतर दुसराच अधिकारी दुसऱ्या वर्षी येतो, म्हणजे त्या अधिकाऱ्याची बदली होते, तिथपर्यंत ते फाईल टेबलावरून हलत नाही. अशी असणारी परिस्थिती या प्रकरणाची.
आम्हाला पोरी कोण देत नाही म्हणा लग्नासाठी.
बघा,
घराची आशा करून करून कितले लोक मेले आणि कितले चालले ना मरत नाही चालले.
कितले मेले आणि पिढी गेली.
तरुण मुलांना मुली देत नाहीयेत का घरं बघून? बरं, या आश्वासनावर कोण मुली देणार आहे की आमच्या गावाचं पुनर्वसन होणार आहे म्हणून आम्ही लग्न करून घेऊ? आता जरा विचार करा, माणुसकीच्या डोळ्यातून विचार करा साहेब. या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा, आमच्या मुलाबाळांच्या चेहऱ्याकडे बघा आणि आम्हाला न्याय द्या. धन्यवाद. जय भीम.
जय भीम सर्वांना. आपण बघू शकता की शिंगाडी येथील आमचे तरुण सहकारी यांनी स्वतःच्या जीवावर खेळत ज्या पद्धतीने इथल्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा यासाठी हा उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. रावेर यावल तालुक्यातलं शिंगाडी हे गाव मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रामध्ये येतं. विद्यमान सरकारचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील निवडून आलेले आहेत. केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या खासदार रक्षाताई खडसे यांच्या लोकसभा क्षेत्रामध्ये हे गाव येतं. त्यांच्या पूर्वीच्या व त्या आधीच्याही असलेल्या विधानसभा क्षेत्राचा इतिहास पाहिला तर एकनाथरावजी खडसे यांचा मतदारसंघ हा होता. पण असे अनेक प्रश्न या विधानसभा क्षेत्रामध्ये, या लोकसभा क्षेत्रामध्ये पडित आहेत आणि खास करून गेल्या काही कालखंडामध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी असलेल्या आदिवासींच्या, बौद्धांच्या, भटक्या विमुक्तांच्या व कष्टकऱ्यांच्या वस्त्यांचे व त्यांच्या रोजगाराचे, त्यांच्या घराचे व त्यांच्या जगण्याचे प्रश्न हे पडित असल्याचं दिसतं. बाकी सगळे प्रश्न मात्र अगदी हिरारीने व तातडीने सोडवले जातात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करते, माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील असतील, आदरणीय रक्षाताई खडसे असतील, माननीय चंद्रकांतदादा पाटील असतील, त्यासोबतच प्रशासनात असतील, माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद जे असतील, आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालणं गरजेचं आहे. मेचा महिना आहे, रणरणतं ऊन आहे, या क्षणाला उपोषणाला बसलेली लोकं आहेत. टेम्परेचर चाळीस ते पंचेचाळीस आहे, तापमान हायेस्ट असू शकतं आणि आपल्या घरातल्या चिल्या पिल्यांसहित ही सगळीच्या सगळी उपोषणाला बसली आहेत. आम्ही इशारा पण देतोय, विनंती पण करतोय की आपण या प्रश्नाकडे अगदी हिरारीने न पाहिल्यास या यापैकी कुणाच्याही जीवाला कुणालाही बरं वाईट झालं, उष्माघाताने कुणाला काही झालं तर या सगळ्याची जबाबदारी इथल्या शासनाची, प्रशासनाची व लोकप्रतिनिधींची असेल. आपण शिंगाडी या गावातील पंचशील नगरमधील बौद्ध वस्तीवर होणारा जो काही त्यांच्या पुनर्वसनाच्या प्रश्नाचा अन्याय आहे आणि पंचवीस वर्षापासून चालत असलेला हा लढा आहे, याविषयी त्यांना न्याय न मिळवून दिल्यास हे आंदोलन अधिक तीव्र वेगाने होऊ शकतं. गेल्या काही काळामध्ये आपण या सगळ्या गोष्टींकडे डोळेझाकपणे पाहिलेलं आहे, डोळे उघडून पाहण्याची गरज आहे. तरी रावेर तहसीलदारचे तहसीलदार बंडू कापसे सर असतील, त्यासोबतच उपविभागीय अधिकारी माननीय बबनजी काकडे असतील, या सर्वांना मी विनंती देखील करते आणि आवाहन देखील करते की आपण तातडीनं या सगळ्या प्रश्नाकडे लक्ष घालावं. जोपर्यंत न्याय मिळत नाही आणि ठोस लेखी स्वरूपामध्ये कृती आराखडा मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण व आंदोलन मागे होणार नाही. सर्वांना सविनय जय भीम.